yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अबब, Solapur बाजारात तब्बल 1900 कोटींची उलाढाल.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur बाजार समिती पुन्हा राज्यात अव्वल ठरली आहे. सन 2022-23 या वर्षात 77,84,242 क्विंटल टन कांद्याचा लिलाव झाल्यानं सुमारे 1200 कोटी कांद्याची उलाढाल झाली आहे. कांद्याशिवाय मिरची, द्राक्ष, मनुके यांसह सर्वच फळांचा आणि वस्तूंचा विचार करता सोलापूर बाजार समितीची उलाढाल तब्बल 1900 कोटींवर पोहोचली आहे. सेसच्या माध्यमातून सोलापूर बाजार समितीला 90 कोटी रुपये मिळालेत. यामध्ये कांद्याच्या उलाढालीमधून 7 कोटी रुपयांचा सेस बाजार समितीला मिळाला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये फळांना तसंच कांद्याला चांगला भाव मिळतो म्हणून Maharashtra, कर्नाटक, तेलंगणा आदी राज्यातील शेतकऱ्यांचा सोलापूर बाजार समितीवर जादा भरोसा आहे, हे विशेष. आज रमजान पवित्र सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी सोलापुरात ईदगाह मैदानावर अदा केली ईदची नमाज. Solapur शहरात काल रात्री काही भागात झाला अवकाळी पाऊस, तापमान घटलं, नागरिकांना दिलासा. दुष्काळाची दाहकता वाढू लागली. Solapur जिल्ह्यात 63 टँकरद्वारे 57 गावांना केला जातोय पाणीपुरवठा. रमजान ईद निमित्त सोलापूर बाजार समितीत आज आणि उद्या कांदा तसंच फळ बाजारामध्ये लिलाव बंद राहणार. करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील नक्की महायुतीचे की महाविकास आघाडीचे हे अस्पष्ट. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्याशी केली बंद खोलीत चर्चा.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
मोहिते पाटील भाजप सोडून तुतारी हाती घेणार हे समजून सर्वच ठिकाणी महाविकास आघाडीचा माढा लोकसभा मतदारसंघात प्रचार सुरू. कोणत्याही फलकावर मोहिते पाटलांचे फोटो नाहीत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आज आणि उद्या Solapur आत निवडणुकीसंदर्भात विधानसभा निहाय सर्व ठिकाणचा घेणार आढावा. आमदार pranitishinde या 16 एप्रिल रोजी तर भाजप उमेदवार आमदार राम सातपुते हे 18 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज भरणार. Solapur आणि माढा लोकसभेसाठी उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार. पक्षाच्या उमेदवारासोबत 5 तर अपक्ष उमेदवारासोबत 10 मतदारांनाच मिळणार निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात प्रवेश. Solapur आत वंचित आणि एमआयएमच्या उमेदवारांमध्ये फाटाफूट पडल्यानं काँग्रेसच्या उमेदवार pranitishinde यांना होणार फायदा. भाजपनं मित्रपक्षांना आजवर जाहीर केलेले 424 उमेदवार, अद्याप 19 जागांवर उमेदवार जाहीर नाहीत. श्री विठ्ठलाची बुधवारी करण्यात आली चंदनउटी. दरवर्षी उन्हाळ्यामुळे मूर्तीला चंदनाचा दिला जातो लेप. 12 जिल्हे आणि 39 तालुक्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा 11 एप्रिलपासून 10 दिवसांचा राज्यव्यापी दौरा होणार. राष्ट्रीय जनता दलानं बिहारमधील लोकसभेच्या 23 जागांचे उमेदवार केले जाहीर. लालू प्रसाद यादव यांच्या रोहिणी आचार्य आणि मीसा भारती या दोन्ही कन्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
सातारा लोकसभेसाठी भाजपनं अद्याप उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर केलेली नाही. मात्र राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यात होणार फाईट. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनाची निर्यात 20 अब्ज डॉलरवर पोहोचली. भारताची वाटचाल इलेक्ट्रॉनिक्स हबच्या दिशेनं. अमेठी आणि रायबरेली या गांधी कुटुंबियांच्या पारंपरिक मतदारसंघात भाजपनं अमेठीमधून पुन्हा स्मृती इराणी यांना उभं केलं. काँग्रेसचा उमेदवार ठरला, तर दोन्ही पक्षानं रायबरेलीमध्ये उमेदवार जाहीर केले नाहीत.
कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज तर महायुतीकडून खासदार संजय मंडलिक यांच्या पोस्टर वॉर सुरू. गादी विरुद्ध मोदींची निवडणूक. हार्दिक पांड्याच्या भावाला मुंबई पोलिसांनी ठोकल्या बेड्या, 4 कोटींच्या फसवणुकीचा आरोप.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
एलन मस्क पहिल्यांदाच भारत दौऱ्यावर, पंतप्रधान मोदींची घेणार भेट, टेस्ला संदर्भात मोठ्या घोषणेची शक्यता. भाजपनं आजवर आरसीबीकडून आज लढत. रोहित शर्मा, आकाश अंबानी एकाच गाडीतून अचानक वानखेडे स्टेडियमवर. काँग्रेसनं जाहीर नारायण राणेंची सभा उधळली. 18 वर्षांनंतर ठाकरेंच्या 3 लोकसभा उमेदवारांसह मनसे आणि शिंदे गटाच्या नेत्यांना दिलासा. शेअर बाजाराला मोठी तेजी. डीमॅट तब्बल 80 वेळा संविधानात बदल करण्याचे पाप काँग्रेसनं केलंय. नितीन गडकरींचा काँग्रेसवर घणाघाती आरोप. हरियाणातील महेंद्रगडमध्ये स्कूल बस उलटल्यानं भीषण अपघात, 5 मुलांचा मृत्यू तर 15 जण जखमी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.